माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाच्या वतीने kopargaon तालुक्यातील कोळपेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्मवीर कृषी महोत्सव 2025 चे उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी बोलताना कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे म्हणाले की 2019 पासून मी आशुतोषच्या कामाची पद्धत पाहत आहे. एखाद्या कामासाठी चिकाटी किती असावी हे आशुतोषकडून शिकण्यासारखे आहे. मतदारसंघाच्या एखाद्या कामाच्या बाबतीत त्या मंत्र्यांना तर तो भेटणार, त्या मंत्र्यांचा PS, PA यांनाही भेटणार, त्यानंतर संबंधित विभागाचा ACAS secretary दर्जाचा अधिकारी यांनाही भेटणार. तरी त्याचे समाधान झाले नाही तर तो त्या अधिकाऱ्यांच्या शेवटच्या अधिकाऱ्यालाही भेटून ते काम पूर्ण करून घेणारा आमदार जर कोणी असेल तर तो आशुतोष असून त्यामुळेच मतदारसंघाच्या विकासासाठी तो एवढा मोठा निधी मिळवू शकला आहे. राज्याच्या व केंद्र सरकारच्या कोणत्या योजना आहेत, कोणती कामे कोणत्या योजनेत बसतील व त्यासाठी निधी उपलब्ध होतो, त्या योजना जाहीर व्हायच्या अगोदरच आशुतोषच्या कामाची यादी तयार असते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा तो लाडका आमदार, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय तो येतच नाही, इतका हुशार आहे. आजपर्यंत एकाही नवीन आमदाराकडून जे काम शक्य नव्हतं ते त्याने 2019 ला नवीन आमदार असताना करून दाखवले. येणारा भविष्यकाळ आशुतोषसाठी खूप उज्ज्वल आहे. अजितदादांचे आशुतोषवर प्रेम आहे. मतदारसंघाच्या विकासाबाबत आशुतोष काळजी करू नको. उपमुख्यमंत्री अजितदादांचा तू लाडका आमदार आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी तुला जी काही मदत लागेल ती मिळेल. एवढं अजितदादांचं आशुतोषवर प्रेम आहे असल्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यावेळी यांनी सांगितले आहे.
शेवटी आपण सर्वजण शेतकरी आहोत आणि शेतकरी आपली एक जात आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण जी शेती करतो आणि शेती करताना ज्या आपण जुन्या पद्धतीने शेती करतो त्यामध्ये आता या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यामध्ये अधिक कसं आपल्याला उत्पादन घेता येईल आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारचं कसं उत्पन्न मिळेल यासाठी आपण सर्वांनी बंधूंनो कुठेतरी आता शेतकऱ्यांनी हे नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. मी आशुतोष भैयांचं भाषण बारकाईने ऐकत होतो आणि निश्चित प्रकारे या शेतकऱ्यांसाठी एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक राज्याचं कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. मला माहित आहे शेवटी हे पद काय आपल्याला शो करण्यासाठी किंवा कुठेतरी मागे पुढं बॉडीगार्ड फिरवण्यासाठी नाही आहे. शेवटी काम करताना त्या पदाचा उपयोग माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी किती होतो, कुठला या शेतकऱ्यासाठी निर्णय घेणं हिताचं आहे की कुठले निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांना त्याचा निश्चित प्रकारे योग्य तो लाभ मिळणार आहे. त्याच्या शेतामध्ये जो माझा शेतकरी जो शेतामध्ये पीक घेतो त्या पिकाला एक चांगल्या प्रकारचं त्यामध्ये कसं उत्पादन होईल आणि उत्पादनाबरोबर चांगलं त्याला कसं उत्पन्न मिळेल ही आमची सर्वांची एक भावना आहे. आणि एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून ती जबाबदारी पार पाडताना निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये या कृषी विभागाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला अधिक अधिक कसा न्याय देता येईल हा माझा प्रयत्न हा भविष्यामध्ये राहणार आहे.
आणि चालू वर्षी आपण पाहतोय का संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळ असेल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून जाऊन शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे किंवा अधिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या अडचणी व दुःख हे सरकार त्या ठिकाणी जाणून असून आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी सरकारने केलेली आहे. आणि माझ्या डोळ्यांनी सर्व पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी बघितलं आणि आपल्या परिसरामध्ये सर्वदूर जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये मी देखील काही त्याला काही वगळलं गेलं नाही. आणि मग शेतकरी म्हणून मला ते दुःख त्या ठिकाणी जाणवलं. आपण या ठिकाणी हे प्रदर्शन बघत असताना किंवा प्रदर्शनाला येणार तर असे अनेक उपक्रम आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या जयंती व पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करत असतो. त्याच्यामध्ये सामाजिक असेल, धार्मिक असेल असे कार्यक्रम आपण मागच्या काळामध्ये केले.